राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
Shivaji विद्यापीठ आणि महाविद्यालयीन स्तरावरील काही प्रश्न संबंधित कुलगुरूंना निवेदन. आंबेडकरी समाज पक्ष संघटना आणि जनआंदोलन ही अनेक सामाजिक संघटना आणि पक्ष एकत्र येऊन सामाजिक न्यायासाठी संघर्ष करणारी संघटना असून सन 2000 पासून सातत्याने शिवाजी विद्यापीठाशी संलग्न महाविद्यालयांशी निगडीत असे अनेक प्रश्नांवर तत्कालीन कुलगुरू आणि विद्यापीठ प्रशासन यांना प्रत्यक्ष भेटून निवेदनं देऊन विद्यार्थी, प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्या प्रश्नावर आवाज उठवत आली आहे. आज आंबेडकरी समाज पक्ष संघटना जनआंदोलनाच्या वतीनं निवेदन करत आहे. शिवाजी विद्यापीठ आणि विद्यापीठाशी संलग्न महाविद्यालयाशी निगडीत पुढील मुद्द्यांबाबत वारंवार तक्रारी करत आलो आहोत. अनेक मुद्द्यांवर शिवाजी विद्यापीठ प्रशासनाशी तक्रार केली असता, चर्चा केली असता, लेखी तक्रार केली असताना कोणतीही कारवाई झालेली नाही किंवा पक्षपातीपणातून म्हणजे जातीयवादातून कार्यवाही करून अन्याय केल्याचं स्पष्ट होत आहे. यावेळी निमंत्रक शहाजी कांबळे, विजय काळेबाग, नंदकुमार गोंधळी, सतीश माळगे, संजय जिरगे, शिवाजी आवळे, रुपाताई वायदंडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी रुपेश आठवले.
आंबेडकरी समाज पक्ष संघटना जनआंदोलनाच्या वतीनं माननीय कुलगुरू शिवाजी विद्यापीठ यांच्याकडे व्यापक शिष्टमंडळ भेटलेलं आहे. जनआंदोलनाच्या निमित्तानं गेले अनेक वर्ष 2010 सालापासून उपस्थित केलेले जे मुद्दे आहेत, अलीकडच्या काळात 2016 साली शिवाजी विद्यापीठाला दिलेल्या निवेदनातील मागण्यांची पूर्तता करणे या विषयांच्यावर आणि कालच घडलेल्या भोगावती महाविद्यालयामधील प्रज्ञा कांबळे या मुलगीच्या अपघाती निधनाबद्दल शिवाजी विद्यापीठानं जे कॉग्निजन्स घ्यायला पाहिजे होता तो घेण्याच्या विषयात हे व्यापक शिष्टमंडळ आज भेटलेलं आहे. या शिष्टमंडळाच्या वतीनं उपस्थित केलेल्या मुद्द्यामध्ये शिवाजी विद्यापीठांतर्गत जी स्टँडिंग कमिटी नियुक्त करणं गरजेचं आहे, संलग्न महाविद्यालयामध्ये ही स्टँडिंग कमिटी निर्माण करण्याचे आणि त्याची कार्यवाही व्हावी म्हणून आज सर्व मान्यवर नेत्यांनी प्रश्न उपस्थित केले आणि त्या संदर्भात कुलगुरू महाशयांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्हाला या कमिट्या जर नियुक्त नाही झाल्या तर त्यांचे ॲफिलिएशन तटवणे, त्याच्या संदर्भात कारवाई करणं, शासनाकडे त्या महाविद्यालयांची तक्रार नोंदवणं यासारखीचे तातडीचे निर्णय विद्यापीठ प्रशासनानं घेतलेले आहेत. अनुसूचित जाती जमाती अन्याय प्रतिबंधक कमिटी महाविद्यालयात असावी. महिलांच्या स्वच्छ निर्भळ वातावरणासाठी विशाखा समिती ही कार्यरत महाविद्यालयात असावी आणि तिचं नियंत्रण शिवाजी विद्यापीठानं केलं पाहिजे. शिवाजी विद्यापीठ प्रशासनानं या कमिट्या रीतसर नियमानुसार काम करतात किंवा कसे हे वेळोवेळी पाहिलं पाहिजे, ही आग्रही मागणी आम्ही शिवाजी विद्यापीठ प्रशासनाकडे आजच्या या निवेदनाद्वारे केली. 297 महाविद्यालयापैकी 210 महाविद्यालयांनी अशा कमिट्या केलेल्या आहेत. उर्वरित महाविद्यालयांचं काय, त्यांच्यावर 130 महाविद्यालयांनी रिपोर्टिंग केलेलं आहे. उर्वरित महाविद्यालयांच्यावर शिवाजी विद्यापीठ कोणती कारवाई करणार? त्या महाविद्यालयांच्या नियुक्त्यासंदर्भात, अफिलिएशन संदर्भात गांभीर्यानं दखल घ्यावी ही आग्रही मागणी आमची होती. आणि या दोन मागण्यामध्ये सर्वसमावेशक, व्यापक बहुजन आणि दलित समाजातल्या विद्यार्थी, पालक, प्राध्यापक यांचे या शिवाजी विद्यापीठांतर्गत शैक्षणिक विश्वामध्ये जे मुक्त आणि संविधानिक पद्धतीनं वातावरण अपेक्षित आहे ते राहावं ही अपेक्षा आजची होती. मागासवर्गीय समाजातील कर्मचारी आणि विद्यार्थ्यांना जातीवाचक वर्तणूक, वागणूक दिली जाते आणि ही वागणूक देत असताना प्रशासकीय शैक्षणिकदृष्ट्या सर्वोच्च केंद्र असलेल्या या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावानं गौरवलेलं देशभरातलं, महाराष्ट्रातलं मोठं विद्यापीठ आहे आणि या विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रामध्ये जातीभेद असता कामा नये. जातीवरून प्राध्यापकांच्या निवडी, पदोन्नती, निकष डावलता कामा नयेत. ही जातीय हीन वागणूक देऊन त्यांचं मनोधैर्य खच्चीकरण होता कामा नये. यासाठी शिवाजी विद्यापीठाच्या अधीनस्थ असलेल्या सर्व महाविद्यालयाने चोखपणे कामकाज करावं ही अपेक्षा आम्ही ठेवलेली आहे आणि त्याला विद्यापीठानं चांगला प्रतिसाद दिलेला आहे. या व्यतिरिक्त भोगावती महाविद्यालयामधील प्राध्यापक डॉक्टर विजय काळेबाग सर यांच्या प्राचार्य आणि उपप्राचार्य नियुक्ती संदर्भाच्या मुद्द्यावर गेले 10 वर्ष आम्ही सतत विद्यापीठाकडे मागणी करतोय. आज त्या संदर्भात तातडीनं शिवाजी विद्यापीठानं एक कमिटी नियुक्त करून प्रथमतः विद्यापीठस्तरीय त्या बातमीचं, मागणीचं चिकित्सा होईल आणि त्यानंतर महाविद्यालयाला या संदर्भात बोलावून घेऊन दुरुस्ती करायला भाग पाडलं जाईल हेही सांगितलेलं आहे. या संदर्भात डॉक्टर चव्हाण म्हणून आमचे शिवाजी विद्यापीठातील रसायनशास्त्र विभागाचे प्राध्यापक आहेत.
या प्राध्यापकांची सर्व गुण निकष पूर्ण असताना सुद्धा त्यांच्या नियुक्ती संदर्भात न्यायालयाचे आदेशसुद्धा काही वेळा इकडे डावलले जातात. शासनाकडून, जॉईंट डायरेक्टर ऑफिसकडून त्या संदर्भात दिरंगाई होत असल्याचं दिसून येतं आहे. शिवाजी विद्यापीठानं पाठपुरावा करणं आवश्यक आहे आणि तो पाठपुरावा आजच्या बैठकीनंतर निश्चितपणे होईल अशी अपेक्षा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भोगावती महाविद्यालयातील प्रज्ञा कांबळे या मुलगीचा आणि तिच्या 4 मैत्रिणींचा अपघात 25 जुलै रोजी महाविद्यालयाच्या परिसरामध्ये झाला. त्यामध्ये प्रज्ञा कांबळे हिचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि त्या मृत्यूची जबाबदारी तिथल्या अशैक्षणिक वातावरणावर आम्ही निश्चित केलेली आहे. आंबेडकरी समाज पक्ष संघटना जनआंदोलन या संदर्भात जाब विचारतच आहे, पण यापुढचा लढासुद्धा लढणार आहे. या प्रज्ञा कांबळेच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या सर्वांना कठोर शासन व्हावं आणि ते शैक्षणिक कायदेशीर मार्गानं पहिल्यांदा व्हावं ही अपेक्षा आम्ही बाळगतो. प्रत्येक यंत्रणेनं आपली आपली जबाबदारी यातली पूर्ण केली पाहिजे. मग ते महाविद्यालय असेल, शिवाजी विद्यापीठ असेल, त्या ठिकाणच्या पोलीस यंत्रणा असतील, RTO विभाग असेल, या सर्वांनी या संदर्भात गांभीर्याने दखल घेऊन त्याची पूर्तता करावी. आज पहिला नंबर आहे शिवाजी विद्यापीठाचा. आंबेडकरी समाज पक्ष संघटनेनं शिवाजी विद्यापीठाकडे त्यांच्या कार्यक्षेत्रात आणि कार्यक्षमतेमध्ये येणारे विषय किंवा त्यांनी तो अधिकार वापरला पाहिजे, तो अधिकार वापरण्याचं कुलगुरूंनी मान्य केलेलं आहे. माननीय कुलगुरू साहेबांनी आज भोगावती महाविद्यालयातील प्रज्ञा कांबळे हिच्या मृत्यूच्या संदर्भात, अपघातासंदर्भात एक कमिटी नियुक्त केलेली आहे. ही कमिटी विद्यार्थी कल्याणासाठी कार्यरत असलेल्यामध्ये या प्रज्ञा कांबळेच्या अपघाताचा समावेश करून प्रज्ञा कांबळे हिच्या मृत्यूची सखोल चौकशी महाविद्यालयीन स्तरावर केली जाईल आणि योग्य तो कारवाईचा संदर्भही आज या शिष्टमंडळाला कुलगुरू महोदयांनी दिलेला आहे. यासाठी आजच्या बैठकीमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे विविध गट.